नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आठ ग व दहा ई प्रभागातील अनधिकृत बांधकामांवर निष्कासनाची धडक कारवाई. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार परिमंडळ दोनचे उपायुक्त रमेश मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आठ ग व दहा ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त संजय कुमार कुमावत आणि हेमा मुंबरकर यांनी डोंबिवली पूर्व आयरेगाव आठ ग प्रभाग अंतर्गत येथील अनधिकृत दहा जोते व दोन रूम्सच्या बांधकामावर तसेच भोपरगाव दहा ई प्रभाग अंतर्गत येथील अनधिकृत चार जोते, दोन टपऱ्या व दोन चाळीच्या एकूण पंधरा रूम्स बांधकामांवर निष्कासनाची संयुक्त कारवाई आज दिवसभरात केली. सदर अनधिकृत बांधकामे ही दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या नालेसफाई दौऱ्यादरम्यान आठ ग व दहा ई प्रभागात आढळून आलेली होती. ही कारवाई आठ ग व दहा ई प्रभागातील अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे कर्मचारी, फेरीवाला हटाव पथकातील कर्मचारी व महापालिका पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने आणि दोन जेसीबी, घन हातोडा, फावडा व दहा मजूर यांच्या साहाय्याने करण्यात आली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.